नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे breaking news online. August paid in September वेतन बाबत आताची मोठी अपडेट, मंत्रिमंडळाकडून महत्त्वपूर्ण निर्देश. त्या संदर्भामध्ये आपण बातमी पाहत आहोत. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन बाबत आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, मंत्र्याकडून निर्देश महत्त्वपूर्ण. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याबाबत आताची मोठी अपडेट, मंत्रिमंडळाकडून महत्त्वपूर्ण निर्देश. चला तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात परिपत्रक निर्गमित. काय आहे परिपत्रक? ऑगस्ट पेड इन सप्टेंबरच्या मंत्रिमंडळातून मोठे निर्देश काय आहेत, जाणून घेऊया. संपूर्ण वेतन संदर्भात महत्त्वपूर्ण पगार अपडेट. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर बाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. माननीय मंत्र्यांकडून बाबत महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आले आहे. केंद्र सरकार मार्फत सरकारी, निम सरकारी कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदवणे अनिवार्य करण्यात आले आहे. सदर प्रणालीच्या अखेर आधारेच कर्मचाऱ्यांचे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याचे वेतन अदा केले जाणार आहे. राज्याचे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी परिपत्रक काढून स्पष्ट केले आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी माहे ऑगस्ट महिन्यामध्ये आपली उपस्थिती आधार बेस जिओ फेन्सिंग ॲप माध्यमातून पूर्ण केली आहे, अशा कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्टचे वेतन अदा करण्यात येणार आहेत. याबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांनी 150 दिवसाच्या कामकाजाचा आढावा घेत निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांची उपस्थिती हे कार्यालयामधून घेण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांना नियमित आधार बेस ॲपद्वारे उपस्थिती नोंदवावी लागणार आहे. तांत्रिक अडचणी. आधार बेस प्रणालीमध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे उपस्थिती नोंदवता येत नसल्याच्या तक्रारी कर्मचाऱ्यांकडून येत आहेत आणि सदर तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे आवश्यक आहे अथवा त्याकरता विशेष सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.